इसवी सन 1882 सालापर्यंत वाड्यात कैदखाना होता. मेंटल हॉस्पिटलही होते. काही दिवस पोलिसांची घरे होती. दप्तरखाना होता. दिवाणी न्यायालयसुद्धा होते. वाडा जळाल्यावर आतील इमारती ब्रिटिशांनी बांधलेल्या होत्या. वाड्यासमोरील मैदानातून मराठी फौजा मुलुकगिरीला निघत. पुढे याच जागेचा उपयोग ब्रिटिशांच्या काळात जाहीर फाशीच्या मैदानासाठी झाला. नंतर काही दिवस तेथं मंडई भरत होती आणि नंतर बस स्टँडही होते. असा हा शनिवारवाडा पेशवाईचं चढतं वैभव यानं पाहिलं. पेशवाईच्या अस्ताबरोबर त्याचं ग्रहही पालटले. वाड्याचं वर्णन करायला आता फक्त केवळ कागदपत्रांचा आधार आहे. शनिवारवाडा एक ऐतिहासिक वास्तुपुरुष, मराठी साम्राज्याच्या वैभवाचा विजयी पराक्रमाचा साक्षी. मराठी साम्राज्याचे वैभव जसे त्यानं पाहिलं तसंच काही दुर्घटनाही त्यांनी पाहिल्या. पुण्यनगरीच्या वैभवाचा मानबिंदू असलेला हा वाडा आता तटबंदी आणि दिल्ली दरवाजावरील नगारखाना एवढ्या स्वरूपात शिल्लक आहे. हा वाडा इसवी सन 1827 मध्ये जळाल्यानंतर पुढे इंग्रज सरकारने वाड्याच्या जागेत कोर्टाच्या इमारती बांधल्या. लॉर्ड चेम्सफर्डने वाडा पाहिल्यानंतर त्यातल्या कोर्ट कचेऱ्या पाडल्या. पुराणवास्तू संशोधन खात्याकडून मातीचे ढिगारे उपसले गेले. तेव्हा त्याखालील वाड्याचे चौथरे व अवशेष काही दिसले. तासगावचे इनामदार जोशी यांच्या संग्रही वाड्याचा नकाशा होता. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाकडे हा नकाशा आता उपलब्ध आहे. इसवी सन 1919 मध्ये प्राचीन वस्तू संरक्षणाच्या कायद्यान्वये हा वाडा संरक्षित ठरवला गेला.
छत्रपती शाहू महाराज यांनी इसवी सन 1713मध्ये बाळाजी विश्वनाथ भट यांना पेशवेपद दिले. ते मूळचे श्रीवर्धनचे. नशीब काढण्यासाठी देशावर आले आणि आपल्या कर्तबगारीने पेशवे झाले. बाळाजींनी सासवडहून कारभार पाहिला. त्यांच्या मृत्यूनंतर बाजीरावास पेशवाईची वस्त्रे मिळाली. तेव्हापासून पेशवेपद भट घराण्याकडेच आले. इसवी सन 1721मध्ये बापूजी चित्राव हे बाजीरावांचे पुणे प्रांताचे सुभेदार असताना बाजीराव पेशवे धडफळे यांच्या वाड्यात येऊन राहिले. पुण्यात कायम वास्तव्य करावे व पुणे ही राजधानी करावी ही त्यांची इच्छा होती. या दृष्टीने बाजीरावांनी सुरुवातीला पुण्यात एक वाडा बांधला असा उल्लेख आढळतो. पुढे तो अपुरा पडू लागल्याने दुसरा वाडा बांधायचे ठरवले. हा पहिला वाडा कुठे होता हे मात्र माहीत नाही, परंतु नंतर या जुन्या वाड्यात बाजीराव पेशव्यांच्या मातोश्री राहत होत्या.
पुणे वर्णन या दुर्मिळ पुस्तकात काही उल्लेख आहेत. नदीच्या किनाऱ्यावर बऱ्या अरबाचा किलसर नावाचा कोट होता. तो मोडून टाकून इसवी सन 1728 मध्ये पुरंदरे व चिटणीस यांस राहण्यास जागा दिली. त्याच्या पुढच्या साली कसब्यात मावळवेशीजवळ जी वस्ती होती ती मोडून टाकून त्या जागेवर सरकारचा वाडा बांधण्याचा निश्चय झाला. त्या वाड्यास 5 बिघे औरस चौरस जागा घेतली. मुठाखाटची गडी व कोट पाडून मैदान केले असा उल्लेख आपल्याला धडफळे यादीमध्ये आढळतो. तारीख 10 जानेवारी 1730 रोजी बांधकामाचा मुहूर्त झाला. प्रत्यातीर्थ 1.5 रुपया दान केल्याची नोंद आहे. श्रीमंतांनी स्वहस्ताने शिवाजी महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या लाल मानातील माती टोपल्यातून स्वतःच्या हाताने आणली आणि शनिवारवाड्याच्या पायात टाकून त्याचा मुहूर्त केला. रंगभट चित्राव शास्त्री इंजिनियर म्हणून, अभ्यंकर, निंबाळकर यांची कंत्राटदार म्हणून नेमणूक करण्यात आली होती. नारो बाबाजी नगरकरांकडे वाड्याला लाकूड पुरवण्याचं काम होतं. मनसाराम आसाराम नाईक हे गवंडी म्हणून प्रामुख्याने होते. खाजगीवाले व्यवस्थापक म्हणून होते. तर बांधकामासाठी आंबेगाव जुन्नर या भागातून सागवानी लाकूड, चिंचवडवरून दगड आणि जेजुरीवरून चुना मागवला होता. चुना, वाळू, वाख, डिंक, मेण, गूळ, ताक असं 40 दिवस घाणीमध्ये मळून ते वापरल्याने बांधकामाला पक्केपणा आला. बांधकाम 2 वर्ष चाललं होतं. तारीख 22 जानेवारी 1732 रोजी वाड्याची वास्तुशांत मोठ्या थाटात झाली. दक्षिणेसाठी 15.5 रुपये खर्च आला. बांधकामास एकूण खर्च हा 16,5110 रुपये इतका झाला.
सुरुवातीचा म्हणजे श्रीमंत बाजीरावांनी बांधलेला वाडा 2 मजली आणि 2 चौकी होता. वाडा बांधल्यावर 85 वर्षांच्या कालावधीत येथून 7 पेशव्यांनी मराठी साम्राज्याचा कारभार केला. आपापल्या आवडीनुसार व गरजेनुसार त्यांनी वाड्याच्या वैभवात भर टाकली. आता जी वाड्याची तटभिंत दिसते ती सुरुवातीला नव्हती. मजबूत कोट बांधून सवता सुभा स्थापन करण्याचा बेत तर बाजीराव करत नाही असा संशय शाहू छत्रपतींना आला आणि त्यांनी बाजीरावास तटभिंत बांधण्यास मनाई केली. कोट छातीचा करावा, मातीचा करू नये असे त्यांनी सांगितले. पुढे शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर तटभिंत बांधण्यात आली. या तटभिंतीला ठिकठिकाणी जिने, टेहळणीसाठी तिरपे झरोके व बाहेरून पाणी खेळवण्यासाठी खंदक देखील होता. तटभिंतीला आत 9 बुरुज, तटभिंतीत 5 दरवाजे व प्रवेशद्वारावर नगारखाना एवढेच आता शिल्लक आहे.
वाड्याला चार मोठे चौक होते. जितके चौक तितकी कारंजी. हौदही खूप. 6 विहिरी होत्या. दक्षिणेच्या तटात खजिन्याची विहीर. सर्व कारंज्यात हे हजारी कारंजे मोठे विलोभनीय. महालांना गणपतीचा रंगमहाल, सवाई माधवरावांचा महाल, आरसे महाल, गौरीचा महाल अशी नावे होती. दिवाणखान्यांना थोरल्या बाजीराव साहेबांचा दिवाणखाना, रमाबाई साहेबांचा दिवाणखाना, अमृतराव साहेबांचा दिवाणखाना अशी नावे होती. नवा चौक, जुना थोरला, पंक्तीचा चौक, गोदूबाईचा चौक, बकुळीचा चौक, हुजुरातीचा चौक, दुमजल्याचा कचेरीचा, खास दरबाराचा, जरीपटका ठेवण्याची वगैरे सोपे, खेरीज, होमशाळा, जवाहरखाना, गोशाळा, पागा, पिलखाना इत्यादी होता. पहिला बाजीराव शूर तसाच हौशी आणि विलासी. मुसलमानांचे कलाकुसरीचे राजवाडे त्याने पाहिले होते. म्हणून वाड्यात त्याच धर्तीवर अस्तरगिरी, वेलपत्ती वगैरे नोकझोक आढळत होता. इसवी सन 1736 मध्ये दिवाणखाना बांधून झाल्यावर तो राहावयास गेला. दिवाणखाना कलमदानी, खांबसुरूचे, कडीपाट लाकडी, नक्षीदार जयपूरचा कारागीर भोजराज यास आणून रामायण महाभारतातील कथाप्रसंगातील चित्रे काढवलेली होती. या मूळ बांधकामात माजघर, सोपा, पडव्या वगैरे होत्या. बाजीरावाने मस्तानीसाठी महालही बांधला होता. तो होता ईशान्य कोपऱ्यात. तो 2 मजली होता. मस्तानी महालातील दिवाणखाना हा खूप अप्रतिम असा होता. गणपती रंगमहालात अनेक महत्त्वाचे दरबार भरत. गणपतीच्या मूर्तीबरोबर चक्रपाणी, चतुर्भुज श्री विष्णुमूर्ती व इतर देवतांच्या मूर्ती गणेश उत्सव व मोठ्या थाटाने साजरा होई. उत्सवात नर्तकींचा नाच होई. दसऱ्याच्या दिवशीही दरबार भरे. तेव्हा मानकऱ्यांना पोशाख दिला जाई. इसवी सन 1791 मध्ये महालात भरलेला पेशवा दरबार कसा होता हे दाखवण्यासाठी एक इंग्रज चित्रकाराने सर चार्ल्स मॅलेटसाठी चित्र काढले होते. दक्षिणेकडील चौकातील दालने व सोपे स्त्रियांसाठी व कुणबिनींसाठी राखून ठेवलेले असत. तसेच नायकिनींच्या राहण्याची सोय देखील केलेली असे. आश्रितांसाठी रक्षा अगर नाटकशाळा ठेवणे त्या काळी कमीपणाचे नव्हते. शेवटच्या बाजीरावाच्या रक्षांची घरे ही शुक्रवार पेठेत होती. त्यांच्या कारकिर्दीत नाचगाणे बजावणे याला अक्षरशः ऊत आला होता. व्यंकट ही नर्तिका सतत 3 दिवस नाचली होती.
आता गोदूबाईंच्या निवासस्थानाजवळ होतो. गोदूबाई म्हणजे बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजई होत्या. त्यांचा मालमत्तेमध्ये त्यांनी समावेश पण करून घेतला होता बाजीरावांनी. अशा बऱ्याचशा पडीक वास्तू आहेत की ज्या आत्ता आपल्याला इथं तिथं फलक लावल्यामुळे आपल्याला कळू शकतात, पण अशा बऱ्याच वास्तू इथल्या विस्मृतीत गेलेल्या आहेत की ज्या काय होत्या हे आपल्याला अजूनही समजत नाही. हा वाड्याचा गणेश दरवाजा. नानासाहेबांनी 1752 गणेश दरवाजा बांधला. या दरवाजाजवळच विहीर होती. वाड्यात सर्वत्र कात्रजचं पाणी विहिरीतून खेळवलं होतं. गणेश दरवाजाच्या दोन्ही बाजूंना देवड्या. दरवाजातून आत येताना वरच्या बाजूला एक हुक, तो ओढला की मग गरम पाणी किंवा तेल शत्रूवर ओढण्याची सोय होती.
या सर्व चौकातून अनेक महाल व दिवाणखाने व जामदारखाना याखेरीज दमरखाना, पुस्तकशाळा, गोशाळा, पिलखाना, उष्ट्रखाना, शिकारखाना, पिलखाना, वैद्यखाना, कबूतरखाना, कोठी इत्यादी अनेक कारखान्यांची योजना वेगवेगळ्या चौकातून केलेली होती. वाड्याचे चौक चिरेबंदी होते. मध्यभागी हौद व कारंजी. हिरकणी चौकात हजारी कारंजे, त्याचा घेर 80 फूट. पुष्करणी ज्वल कारंजात चारी कोपऱ्यात देवतांच्या मूर्ती व मध्यभागी कमळात लक्ष्मीची मूर्ती होती. या कारंजाच्या चौकात खाजगीवाल्यांची कचेरी, हजारी कारंजे नानासाहेबांनी बांधले होते. यातील पाणी वाहून जाण्यासाठी भिंतीतून पाईप हे कारंजे 16 पाकळ्यांचे होते. कारंजातील पाईप तांब्यांचे असून इसवी सन 1740 मध्ये चिमाजी अप्पांनी अत्यंत सुंदर असे 7 दालनी तळे बांधून घेतले. यात तांब्याच्या दांड्याला काचा लावलेल्या होत्या. पाणी उंच गेल्यावर रंगाची शोभा दिसे. चादरीच्या हौदावर वाड्यातील स्त्रिया वेळ घालवण्यास येत. 25 फूट खोल असलेल्या या हौदाला चारी बाजूंनी कोनाडे व त्यात दिवे होते. कोनाड्यांना बाहेरून काचा लावलेल्या होत्या. या दिव्यांची शोभा वाहत्या पाण्यात अतिशय सुंदर दिसे. रंगमहालाच्या पुढील चिमणबागेत कारंजे होते. त्यातही कडेने रंगीत काचा लावून दिवे ठेवण्याची सोय होती. अशी एकूण 8 कारंजी या वाड्यात होती. या कारंजांनी वाड्याची खरंच खूप शोभा वाढवली होती.
वाड्यातील दिवाणखाने उत्तम सजवलेले, सभामंडपाचे काम सुरुदार नक्षीचे, नक्षीदार लाकडी कमानी, त्यावर पक्षी, फळे, वेलपत्ती कोरलेल्या हिरकणी चौकातील गणपती महालातील हे चित्रकाम प्रेक्षणीय. इंग्रज रेसिडेंट चार्ल्स मॅलेट इसवी सन 1791 मध्ये मेजर प्राइस या लष्करी अधिकाऱ्याला घेऊन वाड्यातील दरबारात गेला होता. तसेच कॅप्टन मूर हाही वाड्यात गेला होता. तेव्हा वाड्यात गेला असताना त्याने गणपती महाल पाहिला. गणपती हे पेशव्यांचं उपास्य दैवत. गणेश रंगमहालातील कोनाड्यातील गणपतीची संगमरवरी सुरेख मूर्ती, भिंतीवरील पौराणिक चित्रे, हौद, कारंजी या साऱ्याचे वर्णन त्याने लिहून ठेवलेलं आहे. नानासाहेबांनी बांधलेल्या हजारी कारंजाचे वर्णनही केले आहे. त्या चौकात कारंजे, त्याच्या चारी बाजूंना दिवाणखाने व कचेऱ्या, चौकाच्या चारी बाजूंना लाकडी खांब व ज्यात ते रोवलेले असत ते उखळी दगड आज सुद्धा आपल्याला दिसतात. चौकाच्या जोत्याला दगडी भिंतीत लोखंडी कड्या लावलेल्या आहेत. त्यात बांबू घालून मांडव घालण्याची सोय केलेली होती. 6 पायऱ्या चढून गेल्यानंतर वाड्याची मुख्य इमारत, दक्षिणेस मुतपाकखाना तसेच देवघर, उत्तरेस स्नानासाठी लहानशी पुष्करणी, उत्तरेला कुंड, पश्चिमेकडील मोकळ्या जागेत पिलखाना अशी 6 हत्ती दालने होती. एकूण 6 हत्ती होते. माहूत प्रचंड दगडावर त्यांना आंघोळ घालत. त्यासाठी मोठा हौद सुद्धा होता. घोड्याचे तबेले, उपयोगी जनावरे ठेवण्याची सोय, दक्षिणेला शौचकूप, पाणी वाहून जाण्याची उत्तम सोय सुद्धा केलेली होती.
शनिवारवाड्याच्या पुढ्यात एक अवैध मजार आपल्याला पाहायला मिळते. ती वेळीच हटवली गेली नाही तर त्याचे दुष्परिणाम या ऐतिहासिक वास्तूला भोगावे लागणार हे निश्चित. याकडे सरकारने लक्ष घालणे देखील खूप गरजेचे आहे. शनिवारवाड्यातून बाहेर आल्यानंतर तेथून श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिराकडे जाताना लाल महालाजवळील चौकात पेशव्यांचं आराध्य दैवत म्हणजे श्री गणपतीचं मंदिर लागतं. हे गणेश मंदिर दरवाजाजवळच आहे. सध्या तो दरवाजा कायमस्वरूपी बंद केलेला असून नित्यनियमानं इथं गणपतीची पूजा अर्चा चालते. वाटेवर असल्यानं अगदी चालता चालता देखील सहज गणपतीचं दर्शन आपण करू शकतो. गणपती मंदिराजवळून मागील बाजूस नाना फडणीसांचा वाडा लागतो.
शनिवारवाडा व नानावाडा या दोहोंमधील अंतर केवळ 50 फूट असून या दोन वाड्यांदरम्यानचा रस्ता इसवी सन 1901 मध्ये खचला. त्यावेळी खचलेल्या भागाखाली पायऱ्या दिसल्या. या दोन वाड्यांतून जाणारी ही गुप्त वाट होती.
पुण्यनगरीचा मानबिंदू असलेल्या शनिवार वाड्यावर 17 नोव्हेंबर 1817 रोजी ब्रिटिशांचे निशाण बाळाजी पंत नातूंनी लावले. पेशवाई लयाला गेली आणि वाड्याचं वैभवही. वाड्याला 5 वेळा आगी लागल्या. इसवी सन 1791 मध्ये 5 मजले जळाले होते. इसवी सन 1804 मध्ये सवाई माधवरावांचा महाल जळाला. इसवी सन 1813 मध्ये नानासाहेबांचं घर जळाले. पेशवाई बुडाल्यावर पुण्याचा जिल्हाधिकारी रॉबर्टसन वाड्यात राहू लागला. तारीख 21 फेब्रुवारी इसवी सन 1828ला वाडा जळाला. त्यावेळी आत 450 सैनिक होते आणि अगणित कागदपत्र. ते ब्रिटिशांनी वाचवली. इसवी सन 1882 सालापर्यंत वाड्यात कैदखाना होता. मेंटल हॉस्पिटलही होते. काही दिवस पोलिसांची घरे होती. दप्तरखाना होता. दिवाणी न्यायालय सुद्धा होते. वाडा जळाल्यावर आतील इमारती ब्रिटिशांनी बांधलेल्या होत्या. वाड्यासमोरील मैदानातून मराठी फौजा मुलुकगिरीला निघत. पुढे याच जागेचा उपयोग ब्रिटिशांच्या काळात जाहीर फाशीच्या मैदानासाठी झाला. नंतर काही दिवस तेथं मंडई भरत होती आणि नंतर बस स्टँडही होते. असा Shaniwar wada पेशवाईचं चढतं वैभव याने पाहिलं. पेशवाईच्या अस्ताबरोबर त्याचं ग्रहही पालटले. वाड्याचं वर्णन करायला आता फक्त केवळ कागदपत्रांचा आधार आहे.
वाड्यात अनेक वेळी विजयाच्या मिरवणुका आल्या असतील. तेव्हा सुवासिनींनी, पंचारतींनी वाड्यातील पुरुषांना ओवाळले असेल. वाडा त्या मंगल क्षणांनी उजळून निघाला असेल. वाड्यात दोन दुर्घटनाही घडल्या. त्यावेळी वाड्यावर एक उदासी पसरली. सवाई माधवरावांनी कारंजावर उडी टाकून केलेली आत्महत्या आणि नारायणराव पेशव्यांचा खून याखेरीज इतर पेशव्यांचे मृत्यू हे वाड्याबाहेरच झाले. भक्कम अशी वाड्याची तटभिंत आजही पेशवाई स्मृती आपल्या मनात ताजी करते. शनिवार वाड्यावरून जाताना सातही पेशव्यांचा इतिहास, त्यांनी स्वराज्यासाठी बजावलेली कामगिरी, त्यांचे सरदार दरगदार यांनी त्यांना दिलेली साथ, हा सारा इतिहास आपल्या डोळ्यांपुढे सरकतो आणि आपण या वास्तुपुरुषापुढे नतमस्तक होतो.